नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dronacharya Academy मध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. आज आपण पाहणार आहोत केवलप्रयोगी अव्यय हा शब्द प्रकार. मग केवलप्रयोगी अव्यय म्हणजे काय? तर उद्गारवाचक जे शब्द असतात त्यांनाच आपण केवलप्रयोगी अव्यय असं म्हणतो. मग जर का ह्याची व्याख्या बघायची म्हणेल तर ती कशी येईल? तर जे शब्द आपल्या मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात त्यांना केवलप्रयोगी अव्यय म्हणतात. बघा, आपल्या मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करणाऱ्या शब्दांना आपण म्हणतो केवलप्रयोगी अव्यय. मग ह्याची उदाहरणं द्यायची म्हणतील तर कशी होतील? अरे रे, काकांना करोना झाला. बापरे, केवढा मोठा साप. अरे वा, छान काम केलंस. म्हणजेच याच्यातला अरे रे, बाप रे, वा हे जे शब्द आहेत ते आपल्या मनातली वृत्ती किंवा भावना दर्शवतात, म्हणून हे झाले केवलप्रयोगी अव्यय. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, उद्गारवाचक चिन्ह जर का शेवट असेल तर ते वाक्य झालं उद्गारार्थी वाक्य. धन्यवाद.